भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! जय जवान, जय किसान!
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या कोकणकर सिद्धेश ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं प्रथम स्वागत करतो. तर आज 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्हा सर्वांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे स्वातंत्र्य दिन आणि आपल्या गावच्या मराठी शाळेमध्ये जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्रशाळा धामणसे नंबर 1 या आपल्या गावच्या मराठी शाळेमध्ये आज स्वातंत्र्य दिन साजरा होतो आहे. त्यानंतर ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा होणार आहे. त्यानंतर आपली 8वी ते 10वीपर्यंत माध्यमिक विद्यालय आहे, तिथे सुद्धा साजरा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून गावामध्ये स्वातंत्र्य दिन कशा प्रकारे साजरा केला जातो, तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, आपल्यासोबत साहिलसुद्धा आहे. आपण आता निघूया, थेट भेटूया मराठी शाळेमध्ये. चला तर.
परेड विश्राम! परेड सावधान! हात नीचे. इशारा सुरेंगे शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे.
विचार तुझे गीत सुरू. कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. इसकी पाए पाए जाए सब ले जाए, विश्व शांति कर दे कराए, सब हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
टीचर तिरंगे शुरू कर.
मी राष्ट्रध्वजाशी, मी राष्ट्रध्वजाशी आणि तो ज्याचे प्रतीक आहे, आणि तो ज्याचे प्रतीक आहे, त्या सार्वभौम, त्या सार्वभौम, समाजसत्तावादी, समाजसत्तावादी, धर्मनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताकाशी, लोकशाही प्रजासत्ताकाशी एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करीत आहे. एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करीत आहे. जय हिंद. जय हिंद.
भारत माता की भारत माता की भारत माता की वंदे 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 जय जवान.
जय. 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 मातरम. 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 जय किसान.
जय जवान.
जय किसान.
जय जवान.
जय किसान.
स्वातंत्र्य दिनाचा स्वातंत्र्य दिनाचा स्वातंत्र्य दिनाचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
विश्राम. विश्राम.
जय हिंद. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय
भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
स्कोर विश्राम. स्कोर सावधान. स्कोर मत से तेज चल. जाधव.